काय माहीत नाही कशामुळे लागली, पण मला वाटतं शॉर्ट सर्किट तर नाही झालं आहे, कारण ते खिडकी आमची उघडी होती आणि पूर्ण लाईट बीट बंद होती आणि देवाकडे लाईट पेटत होती फक्त.
या ठिकाणी फायर सिस्टीम देखील व्यवस्थित नव्हती, त्याचं फार मोठं नुकसान
जरी फायर सिस्टम चालू असली असती तर निश्चितच या ठिकाणी एवढा नुकसान झालं नसतं. हे निष्काळजीपणा विकासकाचा का होतोय आणि विधानसभेचे आपण आमदार आहात, यापुढे आपलं पाऊल काय असेल?
सर्वस्वी जबाबदार विकासक जरी असले तरी प्रशासनाची याच्यामध्ये उदासीनता आहे. प्रशासनाच्या सगळ्या डिपार्टमेंटचे पालन व्हायला पाहिजे, ते पालन विकासक गृहमंत्री, गृहनिर्माण मंत्री महोदय यांनी माझी कळकळीची विनंती आहे, मुंबईकरांच्या जीविताशी त्याला गुन्हेगार असेल किंवा त्याच्यासाठी जबाबदार असेल त्याच्याकडून होणं अपेक्षित आहे. परंतु माझी विनंती आहे की ज्याच्यामुळे आग लागली आहे आणि त्याच्यामध्ये फायर सिस्टीम नव्हती, त्या फायर सिस्टमच्या बाबतीत दखल घेणं आणि संबंधितांवर कारवाई करणं हे अत्यंत गरजेचं
काय सांगाल, आपण या घराचे मालक आहात, या ठिकाणी आग लागली आपल्या घराला, कशामुळे आग लागली काय सांगाल?
काय माहीत नाही कशामुळे लागली, पण मला वाटतं शॉर्ट सर्किट तर नाही झालं आहे, कारण ते खिडकी आमची उघडी होती आणि पूर्ण लाईट बीट बंद होती आणि देवाकडे लाईट पेटत होती फक्त बस. बाहेरून काय रॉकेट आला का काय आला काय माहिती नाही.
किती नुकसान झालेलं आहे?
नुकसान तर सारं पूर्ण पेपर माझे जळाले, पेपर होते, दागिने बी ठीक आहे, तेथे जाऊ द्या, कोण काय नाही झालं ते बरं झालं. आणि दुसरा या बिल्डरच्या याच्या चुकीमुळे झाला, कारण फायर फायटिंग चालू नाही आहे. मी 50 वेळी त्याला बोललो की फायर फायटिंग चालू कर, प्रेशर चढवून ठेव, प्रेशर चढवून ठेव, प्रेशर नाही चढवलं त्यांनी आतापर्यंत.
अच्छा, म्हणजे फायर फायटिंग चालू झाली असती तर
हा एवढा नुकसान झाला नसता ना, फुटला असता ना तो, फुटला असतं तर लगेच ते बुजले असता.
काय सांगाल आता प्रशासनाकडे काय मागणी आहे आपली?
प्रशासन काय करेल, प्रशासन काय करेल, काय नाही करेल प्रशासन. एवढा नुकसान प्रशासन काय करेल.
साधारणतः किती वाजता लागली आग?
हे मला वाटतं की आता 8:30, एवढा टाईम नाही मला माहिती, 10-15 मिनटं 20 मिनटं झाले असतील पुढे. हे आमचे सर्व मुलांनी सर्व ते बाजूवाल्याने हे केलं.
सर काय सांगाल, जोगेश्वरीमधला आदर्श मेघवाडी हा प्रकल्प नुकताच या ठिकाणी पोझिशन देण्यात आलं आणि त्यानंतर ही पहिली घटना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इकडे 8व्या फ्लोअरवर या ठिकाणी घर जळलेलं आहे आणि घर मालकाचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, काय ती माहिती?
आहे. खरं तर ही नवीन इमारत आहे, मेघवाडी, आदर्श मेघवाडी या बिल्डिंगमध्ये 8व्या माळ्यावर शिवकुमार विश्वकर्मा यांचा रूममध्ये आग लागली. आता त्या आग लागण्याचं कारण अद्यापर्यंत पूर्णपणे कळलेलं नाही आहे, परंतु एकतर दिवा लावला असेल त्याचा हे होऊन कदाचित आग लागली असू शकेल किंवा खिडकी उघडी असेल तर बाहेरून ज्या फटाक्या वाजवतात त्याच्यावर असू शकेल, त्याचा निष्कर्ष झाला नाही. परंतु जरी असे काही अपघात झाले किंवा आणखी काही अशी घटना घडल्या तर त्या ठिकाणी SRAच्या माध्यमातून असेल किंवा कुठल्या इमारतीमध्ये जी आपली फायर सिस्टीम आहे ती व्यवस्थित असणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी फायर सिस्टीम देखील व्यवस्थित नव्हती, त्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही, ते घरामध्ये कोणी नव्हतं त्यामुळे सुदैवाने जीवितहानी झाली नाही. परंतु ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि खरं म्हणजे ह्या अशा घटना घडत असताना त्यासाठी असलेले उपाय, या उपायाची सक्षमता पाहण्याची जबाबदारी ही SRAची आहे किंवा त्या प्राधिकरणांची आहे. त्या प्राधिकरणाने बघायला पाहिजे. आणि मला वाटतं ही नवीन असलेली इमारत, तिची फायर सिस्टीम सुरू नाही आणि सगळ्या लोकांना घरामध्ये राहण्यासाठी अलॉटमेंट लेटर दिलेलं आहे. म्हणजे कुठेतरी मुंबईकरांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि याची कुठेतरी दखल घेणं गरजेचं आहे. मी आता माननीय आपले पोलीस फायरचे ऑफिसर आहे सावंत साहेब, त्यांच्याकडून माहिती घेतली. मी SRAच्या अधिकाऱ्यांना देखील कळवलं आहे. बाकी असा काही पुन्हा घटना घडू नये, मी पूर्ण फायर सिस्टीम चेक करण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे आणि नसेल तर त्यांच्यावर कारवाई करणं हे गरजेचं आहे.
जोगेश्वरीमध्ये जर खास करून पाहिलं, मागच्या महिनाभरामध्ये बरेच असे विकासकाच्या निष्काळजीपणामुळे बऱ्याच अशा घटना घडल्या. एक श्रद्धा कन्स्ट्रक्शन असेल, देवभूमी कन्स्ट्रक्शन असेल, त्या ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. जरी फायर सिस्टम चालू असली असती तर निश्चितच या ठिकाणी एवढा नुकसान झालं नसतं. हे निष्काळजीपणा विकासकाचा का होतोय आणि विधानसभेचे आपण आमदार आहात, यापुढे आपलं पाऊल काय असेल?
मला वाटतं या जोगेश्वरीमध्ये सातत्याने या घडणाऱ्या घटना आहेत, याला सर्वस्वी जबाबदार विकासक जरी असले तरी प्रशासनाची याच्यामध्ये उदासीनता आहे. प्रशासनाच्या सगळ्याच डिपार्टमेंटची उदासीनता आहे. त्याचं कारण असं आहे की एखादी इमारत बनत असेल तर इमारत बनत असताना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या काही दक्षता घ्यायला पाहिजे, ते अटीशर्तीचं पालन व्हायला पाहिजे, ते पालन विकासकाकडून होत नाही. आणि पालन होत नसेल तर संबंधित मग कामगार विभाग असेल किंवा जे प्राधिकरण नियोजन प्राधिकरण आहे त्या प्राधिकरण म्हणजे SR असेल, म्हाडा असेल किंवा मग BMC BP department असेल, या सगळ्यांकडून त्याची दक्षता घेणं गरजेचं आहे, पण ते होत नाही आहे. आज सगळे आलबेल आहे, शासन विकासाच्या पाठीमागे पडलं आहे, आम्हाला सगळा विकास करून दाखवायचा आहे, पण त्या विकास करत असताना सर्वसामान्य लोकांचे काही ससे उलपड होते, सर्वसामान्य लोकांच्या जीविताची काही हानी होते, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. म्हणजे सगळे आपण एकदम हवेमध्ये आहोत असा प्रकार सुरू आहे. परंतु मुंबई शहरामध्ये हे सगळे चाललेले प्रकार आहेत, हे अत्यंत भयावह आहेत. आणि मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय गृहनिर्माण मंत्री महोदय यांनी माझी कळकळीची विनंती आहे, मुंबईकरांच्या जीविताशी खेळू नका. या ठिकाणी जे चाललेले मोठी मोठी बांधकामं आहेत, उंच उंच इमारती आहेत, त्या इमारतीवर एखादं वरच्या माळ्यावर पडलेलं काही बांधकाम साहित्य असेल तर बाजूच्या राहणाऱ्या झोपडपट्टींवर ते 50-100 मीटरवर लांब पडतं आणि एखादा घरात राहणारा जो निरपराध व्यक्ती आहे त्याला जीवाला मुकावं लागतं. हे याच्याकडे गांभीर्याने बघायला पाहिजे आणि हे मुख्यमंत्री आणि गृहनिर्माण मंत्री याचं खऱ्या अर्थाने त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी पाहायला पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे, जोगेश्वरीमध्ये फार मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे आणि या झोपडपट्टीमध्ये जे काही सध्याचं क्लस्टर डेव्हलपमेंट आहे, हे क्लस्टर डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि क्लस्टर डेव्हलपमेंट होत असताना आजूबाजूच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांचं जीव देखील महत्त्वाचे आहेत, मोलाचे आहेत, त्याचे देखील दखल घेणं गरजेचं आहे.
यावर PMGP वसाहतीमध्ये मागच्या आठवड्यातच वरून स्लॅब पडला, जे पोलीस वसाहत जी आहे त्यामुळे गाड्यांचंही नुकसान बऱ्याच प्रमाणात झालं. तर एक विकास तो म्हाडाचा एक PMGPचा एक विकास होतोय, मग पोलीस वसाहतीचा विकास कधी होणार आहे काय सांगाल?
मला वाटतं ह्या सगळ्याच गोष्टी अनिर्णित आहेत, अनुत्तरित आहेत. त्याचं कारण ह्या PMGP वसाहत आज गेल्या 7-8 वर्षापासून त्या डिलॅबरेट बिल्डिंग म्हणून घोषित केल्या आहेत आणि त्यांचं आज देखील एवढी धीम्या गतीने म्हणजे स्लो ज्याचं काम चालू आहे पुनर्वसनाचं, पण सुदैवाने आता ते म्हाडा करायला तयार झालं आहे, परंतु ती गती आहे ती अजून जलद गतीने व्हायला पाहिजे, त्याला गती यायला पाहिजे. कुठेतरी राजकारण करून लोकांच्या जीवाशी खेळणं हे काय बरोबर नाही. पण त्याच्या बाजूला असलेली जी पोलीस वसाहत आहे त्या पोलीस वसाहत 13 इमारती आहेत, 13 विंग आहेत. त्या 13 विंगमध्ये देखील सुद्धा जवळ 1000 ते 1200 घरं आहेत आणि त्या 1000-1200 घरामध्ये आमचे पोलीस बांधव राहत आहेत. आणि काल परवाकडे तुम्ही सांग त्याप्रमाणे 5 नंबर इमारतीमध्ये वरच्या स्लॅबचं हे करून खाली गाडी, सुदैवाने तिथे मुलं नेहमी खेळत असतात, पण त्या ठिकाणी त्यादिवशी कोणी नव्हतं, पण सुदैवाने तिथे दुखापत झाली नाही, जीवितहानी झाली नाही. मला वाटतं ह्या गोष्टी कुठेतरी प्रकर्षाने बघणं अत्यंत गरजेचं आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने शासनाच्या पाठीमागे निदर्शन आणून सुद्धा याच्यावर काय होत नाही आहे. आणि आज तर भयावह परिस्थिती अशी आहे की मी विरोधी पक्षातला आमदार आहे आणि विरोधी पक्षातला आमदार हे शासनाने ठरवून टाकलं आहे की विरोधी पक्षाच्या आमदारांचा कुठलं त्यांना उत्तरच द्यायचं नाही, त्यांना काम करायला संधीच द्यायची नाही. पण आम्हाला काम करायची संधी दिली नाही तरी चालेल, आम्ही पाठपुरावा करून जनतेची सेवा करणे तेवढी तर नक्की करू, परंतु हे लोकांच्या जीवाशी खेळण्याचे प्रकार हे थांबवले पाहिजे. विरोधी पक्षाच्या आमदाराच्या मतदारसंघात राहणारे जे लोक आहेत त्यांची जबाबदारी ही शासनावर नाही आहे का? ही त्यांची जबाबदारी या गृहनिर्माण मंत्र्यांवर नाही आहे का? त्यांची जबाबदारी माननीय मुख्यमंत्री महोदयांवर नाही आहे का? याचा खरा तर विचार करायला पाहिजे आणि हा माझा प्रश्न देखील आहे.
शेवटचा प्रश्न, शिवकुमार विश्वकर्मा यांचं आज एवढं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, कशा प्रकारची भरपाई त्यांना मिळणार आहे काय सांगाल?
मला वाटतं आता जो आमचे फायरचे ऑफिसर आहेत, अग्निशमन दलाचे ऑफिसर आहेत, त्यांनी जो पंचनामा केला आहे किंवा पोलीस विभागाचा पंचनामा करतील त्याच्या माध्यमातून त्यांचे नुकसान आहे, त्याच्या नुकसानाची भरपाई ती जो संबंधित त्याला गुन्हेगार असेल किंवा त्याच्यासाठी जबाबदार असेल त्याच्याकडून होणं अपेक्षित आहे. परंतु माझी विनंती आहे की ज्याच्यामुळे आग लागली आहे आणि त्याच्यामुळे फायर सिस्टीमही नव्हती, त्या फायर सिस्टमच्या बाबतीत दखल घेणं आणि संबंधितांवर कारवाई करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
आता या ठिकाणी एका घराला आग लागलेली आहे. का इकडच्या घर मालकाचं म्हणणं आहे की जो विकासक आहे त्याच्या निष्काळजीपणामुळे हा विषय झालेला आहे. काय
ॲक्च्युली काय झालं माहिती आहे, आम्हाला गेल्या वर्षीच्या ह्याच महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये आम्ही त्या घरात ताब्यात घेतली आणि घरात ताब्यात घेतली त्यावेळी फायर ब्रिगेड सिस्टीम दिसले तुम्हाला, दिसतंय तुम्हाला.
तर ती पाईपलाईन फक्त जॉईन केलेली आहे, त्याच्या आम्ही मागे लागलो होतो बऱ्याच महिन्यापासून की ते चालू कर, म्हणजे त्याची डेमो दे आम्हाला. आज येतो उद्या देतो करून त्यांनी शेवटी एवढे दिवस घालवले आणि आज हा इन्सिडेंट घडला आहे. जरी फायर सिस्टम चालू असती तर एवढं नुकसान झालं नसतं का. फॅमिली पूर्ण खाली होती, इकडे पूजा करून ती खाली त्यांच्या गाडीची पूजा करायला गेली होती आणि मला वाटतं एक 10-15 मिनिटात त्यांचा एक मुलगा वरती कशासाठी तरी आला कुठल्या कामानिमित्ताने, त्यांनी दरवाजा खोलला तेव्हा माहिती पडलं की ते खाली आग लागली. प्राथमिक बघता असं वाटलं की ती कुठे शॉर्ट सर्किट झालाय का वगैरे, पण तसं काय तो म्हणतो की त्याची चांगल्या क्वालिटीची वायरिंग मी स्वतः केलेली होती, त्यामुळे तसला काय चान्सच नाही म्हणत तो. खिडकीतून कदाचित कुठला फटाका बिटाका आतमध्ये येऊन तो आगीचा प्रकार घडला असं तुझी शंका आहे. पण जो काही प्रकार घडला तरी फायर सिस्टम वेळेवर चालू झाली असती तर आज एवढा नुकसान झालं नसतं आमचं.
तर आपण काय सांगाल, फायर सिस्टम चालू नाही, मग अग्निशमन जे विभाग आहे त्यांची जबाबदारी होती की नाही?
अग्निशामक विभागाची जबाबदारी म्हणण्यापेक्षा विकासकाची जबाबदारी जास्त होती म्हणून, कारण अग्निशामक विभागाचं काम आहे आग लागल्यावरती आग विझवणं आणि विकासकाचं काम होतं की आग लागल्यावर त्याचं काय नुकसान होऊ नये म्हणून ते आधी पूर्वतयारी करणं.
एनओसी जी दिली जाते अग्निशमन विभागातर्फे, मग या ठिकाणी याची चेकिंग झाली नसेल ना म्हणून तर
हा ती आता त्यांनी काय कदाचित त्यांनी ती चेकिंग केलेली असेल. विकासकाला त्यांनी कुठल्या धर्तीवरती पूर्ण NOC दिली माहिती नाही, कारण त्यांनी डेमो स्वतः घेतला होता का आमच्या समोर तर काय घेतलेला नाही त्यांनी डेमो. आम्ही मला वाटतं ताबा मिळाल्यापासून आपल्या समोर एकदाही काय काय रे शिवकुमार हम लोग के सामने तो एक बार भी आया नहीं.
आम्ही 50 वेळ किती वेळ बोललो की पॅनल
फक्त आम्ही त्याला लेखी पत्र पण दिलं, माझे लेखी पत्र पण आहे की बाबा आम्हाला ही सिस्टम पूर्ववत चालू करून दे, आम्हाला डेमो दाखव, सगळ्या लोकांना मी जमवतो ह्याच्यासाठी. आणि वरती सोलर पॅनल लावला, या दोन गोष्टीसाठी आम्ही त्याचा 8-9 महिने मागे लागलोय. आज आणि उद्या करतो करून त्यांनी शेवटी 9-10 महिने घालवला आणि या 9-10 महिन्याच्या कालावधी दुर्दैवाने आज ही घटना घडली.
आता ही घटना घडलेली आहे, भविष्यामध्ये असं होऊ नये यासाठी काय पाऊल असेल आपलं?
नाही, आता आम्ही रीतसर त्याची तक्रार पोलिसांमध्ये करणार, SRA मध्ये करणार आणि यापुढे जाऊन काय कायदेशीर बाबी करता येतील त्याच्या विरोधात ते सगळं आम्ही करू. आणि सर्वप्रथम त्याला आधी याचं नुकसान भरपाई जी काय झालेली आहे शिवकुमार विश्वकर्मा यांची, जो काय त्यांचा घरगुती तुम्ही बघितलं असेल, TV fridge पासून सगळं AC BC सगळं जळालं आहे, जवळजवळ 99% नुकसानच झालं आहे घरामध्ये. तर त्याची भरपाई त्यांनी करून द्यावी, त्याच्या पाठपुरावा आम्ही करणार, त्यांना करून घेणार आम्ही. आणि लवकर मला वाटतं येत्या 2-4 दिवसातच त्याला ही फायर सिस्टम चालू करून घेणार त्याच्याकडनं.
अगर आग लगी भी तो सोपा जातो.
जोगेश्वरीमध्ये वारंवार असे अपघात होत आहेत. श्रद्धा कन्स्ट्रक्शनचं झालं, ती बिचारी 22 वर्षाची मुलगी वारली आणि आता ही आग लागली आणि देवभूमीचं एक हे झालं. तर वारंवार या बिल्डर लोकांच्या हलगर्जीपणामुळे असे अपघात होत आहेत. त्यामुळे प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करून आणि BMC असू दे, फायर असू दे, SRA असू दे, ह्या बिल्डर लोकांना पजेशनसाठी NOC कशा देतात? पूर्ण काम झाल्याशिवाय ह्यांना NOC कसे देतात? त्यामुळे वारंवार असे अपघात होऊ नये यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावे.